yes news Marathi च्या संध्याकाळच्या पहा या short twenty news. खुशखबर, उजनी धरण बेचाळीस टक्क्यांवर, दौंडमधून पाण्याची मोठी आवक.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
Solapur शहर जिल्ह्यातील कारखानदारी तसंच बाजारपेठेवर उजनी धरण भरलं तर चांगला परिणाम होतो. यंदाच्या वर्षी उजनी धरण झपाट्यानं भरू लागल्यानं शेतकरी वर्गाप्रमाणे शहर जिल्ह्यात सगळीकडेच आनंदाचं वातावरण आहे. सोमवारी सायंकाळी सहाच्या आकडेवारीनुसार एकशे सतरा टीएमसी क्षमतेच्या उजनी धरणात शहाऐंशी टीएमसी एवढा पाणीसाठा झालाय. धरण बेचाळीस टक्के भरलंय तर दौंडमधून एकवीस हजार तीनशे एकवीस इतक्या वेगानं पाण्याची आवक सुरू आहे. खडकवासला धरणातून पुन्हा पाणी सोडण्यात आलंय, त्यामुळे आज रात्रीपासून पुन्हा दौंडमधून उजनी धरणात येणाऱ्या पाण्याची आवक वाढणार आहे. उजनी धरणाच्या वरती पुणे जिल्ह्यात एकूण पंचवीस धरणं असून त्यांची सर्वांची मिळून पाणी साठवण क्षमता एकशे पंचेचाळीस टीएमसी एवढी आहे. तर एकट्या उजनी धरणाची पाणी साठवण क्षमता एकशे सतरा टीएमसी आहे. मायनस साठ एवढ्या निच्चांकी पातळीवर गेलेलं उजनी धरण सध्या प्लस बेचाळीस टक्के आहे. उजनीच्या वरील सर्व धरणातील पाणीसाठा ऐंशी टक्क्यांच्या वर गेलाय. आणखी पावसाचे महिने आहेत, त्यामुळे उजनी धरण शंभर टक्के भरेल अशी आशा आहे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंती उत्सवाच्या पार्श्वभूमीवर Solapur पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी घेतली शांतता कमिटीची बैठक. पारंपरिक वाद्यांवर भर देण्याच्या दिल्या सूचना. आमदार बच्चू कडू यांचा सोलापुरात राज्य सरकारवर प्रहार. लाडकी बहीण ऐवजी कष्ट करणाऱ्यांना पैसे द्या, पैसे नसतील तर राज्यपालांचा बंगला विका.
लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, सोलापुरातील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे showroom, W I T college समोर, दत्तनगर, Solapur.
सोलापुरातील अवंतीनगर रस्त्यावर म्हशी पळवण्याचा कार्यक्रम संपन्न. उद्योजक राम रेड्डी यांना Solapur विद्यापीठाचा जीवनगौरव पुरस्कार जाहीर. एक ऑगस्ट रोजी पुरस्कार वितरण. सात ऑगस्टला मनोज जरांगे पाटील सोलापुरात शांतता रॅलीच्या पार्श्वभूमीवर मराठा समाजाची बैठक.
आता परदेशात एमबीबीएस शिका. आपली परदेशात जाऊन शिकण्याची इच्छा आता पूर्ण होणार सोलापुरातूनच. सामान्य कुटुंबाला परवडेल अशी स्टडी अब्रॉड कन्सल्टन्सी. आजच भेट द्या अलिफ ओव्हरसीज, हॉटेल ओरिएंटलाइट, बाळीवेस, Solapur.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले बारह सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events, जुड़े Solapur.
आपल्याकडे दोन मुख्यमंत्री, त्यातले एक तर पुण्याचेच आणि ते नसतानाही धरण वाहिलं हे विशेष, राज ठाकरेंनी डिवचलं. उत्तम जानकर म्हणाले, अजित पवारांना पुन्हा राष्ट्रवादीत घेऊ नये, घेतल्यास प्रामाणिक कार्यकर्त्यांवर अन्याय होईल. छत्रपती संभाजीनगरमधील फुलंब्री मतदारसंघाचे आमदार हरिभाऊ बागडे यांनी दिला आमदारकीचा राजीनामा. मनोज जरांगे म्हणाले, सगळे सोयऱ्यांच्या मागणीला विरोध करत प्रकाश आंबेडकरांनी केलेले आरोप माझ्यासाठी शॉकिंग आहेत. पश्चिम Maharashtra त महायुतीचा सुपडा साफ होणार असल्यानं दंगली घडवण्याचे प्रयत्न, जितेंद्र आव्हाडांची प्रतिक्रिया.
गुप्ता लॅम्प्स, सोलापुरात नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. पीओपी लाईट्स, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल चौऱ्याण्णव बावीस पंचेचाळीस त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी.
पित्ताशयाच्या त्रासामुळे राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर झाली शस्त्रक्रिया. मागील दोन दिवसांपासून गिरगावात उपचार सुरू, प्रकृती स्थिर. अनिल देशमुखांना भेटणाऱ्या समित कदमला वाय दर्जाची सुरक्षा कोणी दिली? संजय राऊतांचा देवेंद्र फडणवीसांना सवाल. शेगावहून शिर्डीला जाणाऱ्या एसटी बसचा अपघात, तिघा प्रवाशांची प्रकृती गंभीर तर सहा प्रवासी जखमी. सर्वप्रथम आमची शेतकऱ्यांची आघाडी, आमचा मुद्दा जो मान्य करेल त्याला आमचा पाठिंबा, बच्चू कडूंचा पुनरुच्चार. मुंबई विद्यापीठाच्या माजी कुलगुरू डॉक्टर स्नेहलता देशमुख यांचं वयाच्या पंच्याऐंशीव्या वर्षी दीर्घ आजारानं निधन.
आषाढी महाबचत सेल, व्ही आर पवार सारीज. दर्जेदार साड्या आणि सूटिंग शर्टिंग घेण्यासाठी मोठी स्वप्न पाहायचं आणि तडक व्ही आर पवार शोरूम गाठायचं, कारण व्ही आर पवार यांचा सेल सुरू झाला आहे. दहा टक्के ते साठ टक्के खास सूट. Branded designer silk, fancy printed Paithani, Kanjeevaram, Kanchipuram, Banaras साड्या, ड्रेस मटेरियल. ऑफर एक ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत. पत्ता दोनशे पंच्याहत्तर चाटी गल्ली, Solapur. फोन दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस शहाण्णव, दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव, मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
अशोक चव्हाणांच्या पत्नी माजी आमदार अमिता चव्हाण यांना भोकर इथं मराठा आंदोलकांनी अडवलं. भर पत्रकार परिषदेत केंद्रीय मंत्री कुमारस्वामी यांच्या नाकातून वाहू लागलं रक्त, तातडीनं रुग्णालयात करण्यात आलं दाखल.
पुण्यातील धरण पाणलोट क्षेत्रात पुन्हा पावसाचं थैमान. खडकवासला धरणातून तब्बल बावीस हजार आठशे ऐंशी क्युसेकनं पाण्याचा विसर्ग. हातात पिस्तूल, हेल्मेट अन हवेत फायरिंग. नवी मुंबईतील खारघरमध्ये सराफ दुकानात सिनेस्टाईल दरोडा, लाखोंच्या दागिन्यांची लूट.
yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर yes news Marathi ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.